टिंबटिंब यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. त्याचं उत्तर आहे बघा अपर्णा सेन. ऑप्शन क्रमांक एक, अपर्णा सेन यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. भारतीय चित्रपटसृष्टीमधील योगदानाबद्दल प्रसिद्ध दिग्दर्शिका अपर्णा सेन यांना पश्चिम बंगाल फिल्म जर्नलिस्ट असोसिएशनच्या वार्षिक पुरस्कार सोहळ्यामध्ये सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. कोणता? सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार. तर या ठिकाणी बघा, माणिक बाबर मेघला सर्वोत्कृष्ट बंगाली चित्रपटाचा तर चंदन सेनला चित्रपटातील भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे. सृजित मुखर्जी आणि देबलॉय भट्टाचार्य यांना संयुक्तपणे बदामी ह हनार काबले आणि पडतिकसाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा जो काही पुरस्कार आहे हा देण्यात आला. मुखर्जीच्या उटी उत्तमला तांत्रिक अभिनवतेसाठी विशेष ओळख प्रदानसुद्धा करण्यात आला. अभिनेत्री ऋतुपर्णा सेनगुप्ताला आयोगमधील भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा केव्हा असतो? तर बघा, सोळा जानेवारीला या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे. बघा, या ठिकाणी जर पाहिलं, राज्याभिषेक सोहळा सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशीला झाला होता. ठिकाण कुठं? तर रायगड, महाराष्ट्रामधील रायगड किल्ल्यावर. बत्तीसाव्या वर्षी बघा एकशे अठ्ठावीस युद्ध जिंकणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन मोठ्या जल्लोषामध्ये साजरा केला जातो. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला होता. निधन झालं होतं अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला. समाधीस्थळ कुठं आहे? तर वडू तुळापूर या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे. तर आपल्यासाठी या ठिकाणी जर पाहिलं तर एकवीस हजार प्रश्नसंचाचं हे पुस्तक या ठिकाणी लॉन्च करण्यात आले. बघा, आत्तापर्यंत झालेल्या सर्वाधिक टी सी एस बघा, टी सी एसच्या प्रश्नपत्रिकांचा I B P एसचा कोणताही प्रश्नपत्रिका या ठिकाणी बाहेर येत नाही बघा. त्यामुळे टी सी एसच्या प्रश्नपत्रिका I B एसच्या परीक्षेसाठी सुद्धा या ठिकाणी उपयुक्त आहेत. बघा, दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीसमध्ये एकशे साठ प्लस प्रश्नपत्रिकांचा यामध्ये समावेश असणार आहे. हे बघा, महिला आणि बालविकास, अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका, त्याच्यानंतर आदिवासी विकास निरीक्षक, समाज कल्याण विभाग आणि महिला आणि बालविकास विभागासाठी अत्यंत महत्त्वाचं पुस्तक असणार आहे. वरील सगळ्या ज्या काही सरळ सेवेच्या पेपर आहेत बघा, ह्या भरतीसाठी अत्यंत उपयुक्त टी सी एस पॅटर्ननुसार या ठिकाणी आपल्यासाठी पुस्तक लॉन्च करण्यात आले बघा. आणि हे जे काही पुस्तक याचा स्क्रीनशॉट मारून घ्या तुम्ही आणि पुस्तकाच्या मागणीसाठी आपल्याला जवळच्या दुकानदाराशी या ठिकाणी संपर्कसुद्धा करायचा आहे. या ठिकाणी जर सॅम्पल पी डी एफ जर पाहिली मित्रांनो तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे या ठिकाणी जे काही पेपर झाले त्याचं आपल्याला या ठिकाणी प्रश्न पाहायला मिळत आहेत. तर बघू शकता, जे काही टी सी एसने पेपर घेतले ते सगळे पेपर्स आपल्याला या ठिकाणी अवेलेबल झाले आहेत. बघा, हे पुस्तक नक्की विकत घ्या. हे पुस्तक तुम्हाला कोणत्याही पुस्तकाच्या दुकानामध्ये मिळून जाईल आणि याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा, जेणेकरून तुम्ही दुकानामध्ये गेल्यानंतर हा दाखवून त्वरित हे पुस्तक तुम्ही विकत नक्की घ्या. हा जागतिक क्रमवारीमध्ये किती नंबरचा खेळाडू बनलेला आहे? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे बघा, बुमराह हा एकदम जबरदस्त खेळाडू आहे आणि तो नंबर एकलाच झालेला आहे. बघा आता बघा, पहिल्यापासून एक नंबरलाच होता. त्यानंतर बघा जसप्रीत बुमराह याची रेटिंग बघा नऊशे आठ इतकी रेटिंग आहे बघा. या गुणासह पहिला राहिलेला आहे. दोन नंबरला पॅन्ट कमिस, पॅन्ट कमीची आठशे एक्केचाळीस रेटिंग आहे, या गुणासह दुसरा आहे. तीन नंबरला आहे बघा खसीब रबाडा, किती बघा रेटिंग आठशे सदोतीस, किती आठशे सदोतीस रेटिंग इतकी आहे. मुंबईमधील चर्नी रोडचं नाव काय ठेवलं आहे? तर चर्नी रोडचं नाव बघा गिरगाव हे ठेवण्यात आलेलं आहे बघा. कोणतं? गिरगाव. तर जे काही बदललेले नाव आहेत बघा त्यालासुद्धा आपण एकदा रिव्हिजन मारूयात. कॉटन ग्रीन याचं नाव आहे बघा काळा चौकी हे नाव ठेवण्यात आलेलं आहे. डॉक यार्डचं नाव बघा माझगाव हे ठेवण्यात आलं आहे बघा. किंग्स सर्कलचं नाव बघा तीर्थकर पार्श्वनाथ हे ठेवण्यात आलेलं आहे बघा. करी रोडचं जे काही नवीन नाव आहे बघा ते लालबाग हे ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा सँड हर्ड रोडचं नाव डोंगरी असं ठेवण्यात आलं आहे बघा. मरीन लाईन्सचं नाव बघा मुंबादेवी हे ठेवण्यात आलेलं आहे बघा. आणि चर्नी रोडचं नाव बघा गिरगाव हे ठेवण्यात आलं आहे. आताच पाहिलं आपण. चौदा जानेवारी सतराशे एकसष्टला पाके पानिपतचं कितवं युद्ध झालं होतं? तर बघा आपल्या सगळ्यांना माहिती आहे पानिपतचं या ठिकाणी तिसरं युद्ध झालं होतं. कितवं? तिसरं युद्ध. आलं लक्षात? दिनांक चा चौदा जानेवारी सतराशे एकसष्टला. ठिकाण बघा कुठं आहे? हरियाणामधलं पानिपत. पेपरला भरपूर वेळा विचारलेलं आहे. कोणाविरुद्ध झालं होतं? तर अफगाण आणि मराठा यांच्या दरम्यान झालं होतं. आलं लक्षात? अहमदशाह अब्दाली आणि सदाशिव भाऊ यांच्या दरम्यान यामध्ये मराठी साम्राज्याचा पराभव झाला होता. पानिपतच्या तीन लढाई लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली लढाई बघा पंधराशे सव्वीसला झाली होती बाबर आणि लोधी दरम्यान. त्याच्यानंतर दुसरी लढाई बघा पाच नोव्हेंबर पंधराशे छप्पनला हेमू आणि अकबर दरम्यान झाली होती. तिसरी लढाई बघा चौदा जानेवारी सतराशे एकसष्टला अब्दाला आणि मराठा. ह्या तिन्ही लढाया खूप महत्त्वाच्या आहेत आणि पानिपत हरियाणा या ठिकाणी झालेल्या आहेत. पहा, हे सगळं लक्षात ठेवायचे, खूप या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणाला प्रदान केला आहे? तर लक्षात ठेवायचं आहे सय्यद अनवर खुर्शीद यांना हा प्रदान केलेला आहे बघा. कोणाला दिलेला आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे सय्यद अनवर खुर्शीद यांना. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो, एकशे एकोणपन्नासमध्ये आपण ह्या पी डी एफ सर्वांना अवेलेबल केलेल्या आहेत. तुम्हाला मी सांगतोच, कारण की या ठिकाणी चालू घडामोडी हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एकशे एकोणपन्नासमध्ये दहा हजार जी केचे प्रश्नसुद्धा या ठिकाणी मिळणार आहेत. ते सर्व परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे. जी के प्लस चालू घडामोडी तुमचा टॉपिक एकदम जबरदस्त कव्हर होणार आहे, त्यामुळे मी तुम्हाला पुढे सांगतच आहे.
एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये बघा. त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा जी केचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा. तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा जी केचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे बघा, सगळं तुम्हाला मिळणार आहे बघा. आपण जेवढे काही व्हिडिओ टाकलेले बघा त्याची पी डी एफ मिळणार आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे किंवा जो काही आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी, याला तुम्हाला काय करायचं एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही. आपली हीच खरी वेळ असते बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे साजरा केला होतो. सय्यद अनवर खुर्शीद कोण आहेत? ते सौदी अरेबियामधील प्रतिष्ठित भारतीय चिकित्सक आहेत पहा. अठरावा प्रवासी भारतीय दिवस दोन हजार पंचवीस याचं आयोजन कोणत्या ठिकाणी झालं? तर भुवनेश्वर, ओडिसा या ठिकाणी झालं. दिनांक होता बघा आठ ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस, हे पण लक्षात ठेवायचं आहे. दोन हजार तीनपासून प्रवासी भारतीय दिवसाला सुरुवात झाली होती. नऊ जानेवारी एकोणीसशे पंधराला महात्मा गांधी आफ्रिकेमधून काय आले ते भारतामध्ये आले होते. पुढचा प्रश्न काय पहा, चर्चेत असलेला जो काही मकोका कायदा आहे बघा हा कोणत्या कलमांतर्गत चालतो? तर चर्चेत असलेला मकोका कायदा कलम एकशे दोनशे पंचेचाळीस, लक्षात ठेवायचं कलम दोनशे पंचेचाळीस, मकोका कायदा कलम दोनशे पंचेचाळीस अंतर्गत चालत असतो बघा. महाराष्ट्र सरकारने चोवीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मकोका महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा लागू केला. संघटित आणि अंडरवर्ल्ड गुन्हेगारी नष्ट करणे याचं काय बघा मुख्य उद्दिष्ट होतं. दिल्ली सरकारने दोन हजार दोनमध्ये तो लागू केला. सध्या हा कायदा महाराष्ट्र आणि दिल्लीमध्ये लागू आहे पहा. यामध्ये अंडरवर्ल्ड गुन्हेगार खंडणी, खंडणीसाठी अपहरण, खून किंवा खुनाचा प्रयत्न, धमक्या, खंडणी आणि मोठ्या प्रमाणामध्ये पैसे कमवणारी कोणतीही बेकायदेशीर कृती यासारख्या संघटित गुन्ह्यांच्या प्रकरणामध्ये यामध्ये समावेश होतो बघा. मकोका अंतर्गत पोलिसांना आरोपपत्र दाखल करण्यासाठी एकशे ऐंशी दिवसांचा कालावधी मिळतो, तर भारतीय दंड संहितेच्या तरतुदीनुसार ही मुदत फक्त साठ ते नव्वद दिवसांची असते पहा. यामध्ये शिक्षेची तरतूद काय आहे? या कायद्याअंतर्गत जास्तीत जास्त शिक्षा काय आहे? मृत्यूदंड आहे बघा. तर किमान शिक्षा पाच वर्षाचा तुरुंगवासी, याशिवाय पाच लाख रुपयापर्यंत दंडाची तरतूद आहे. मोक्का कायद्याअंतर्गत आरोपीच्या मालमत्ता जप्तीची सुद्धा या ठिकाणी कारवाई केली जाते.
मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती कोण बनले आहेत? मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती कोण बनले आहेत? तर आलोक आराधे. लक्षात ठेवायचे, आलोक आराधे हे बनले आहेत. उच्च न्यायालयाचे विद्यमान मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांची बघा दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्ती म्हणून या ठिकाणी बदली करण्यात आली. त्यामुळे बघा मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी तेलंगणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आलोक आराधे हे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमंत्री म्हणून पदभार स्वीकारणार आहेत. पहा, मुंबई मुंबई उच्च न्यायालय बघा कलम दोनशे चौदानुसार प्रत्येक घटक राज्यामध्ये उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली होती. स्थापना बघा चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट रोजी. खंडपीठ बघा नागपूर, पणजी, छत्रपती संभाजीनगर. भारतामध्ये एकूण पंचवीस उच्च न्यायालय आहेत. न्यायाधीशांचा कार्यकाळ हा वयाच्या बासष्टव्या वर्षापर्यंत असतो. पहा, सर्व न्यायाधीशांची नेमणूक करण्याचा अधिकार राष्ट्रपती यांना असतो. पुढचा प्रश्न आहे, सा सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनी इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो हे प्रमुख पाहुणे आहेत. तर बघा हे प्रजासत्ताक दिनी हे प्रमुख पाहुणे येणार आहेत. बघा लक्षात ठेवा, त्यांचं नाव आहे प्रबोवो सुबियांतो. आलं लक्षात? इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो भारत इंडोनेशियाच्या संबंधांना चालना देण्यासाठी त्यांची महत्त्वाची भूमिका आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिवस असणार आहे. बघा मागील वर्षाचे प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण कोण होते? दोन हजार तेवीसमध्ये अब्दल फतेह अल सिसी होते. दोन हजार चोवीसमध्ये इमॅन्युएल मॅक्रॉन होते. दोन हजार पंचवीसमध्ये आत्ताचे कोण आहेत? प्रबोवो सुबियांतो हे आहेत. इंडोनेशिया देशाबद्दल जर पाहिलं तर आग्नेय आशिया, त्याचबरोबर बघा आशियामधील एक देश आहे. बघा जगामधील सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या ह्याच देशामध्ये. राजधानी कोणती बघा? नुसतारा. बघा सर्वात मोठं शहर जकार्ता. याचं चलन आहे बघा इंडोनेशियन रुपया. मुख्य भाषा या ठिकाणी बहासा ही आहे. पंधरा जानेवारीला कोणता दिवस साजरा केला जातो? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे भारतीय सेना दिवस हा पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. आपण आपला सत्याहत्तरवा लष्कर दिन साजरा करत आहे बघा. आणि का साजरा केला जातो? तर पंधरा जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी ब्रिटिशांच्या सुमारे दोनशे वर्षाच्या राजवटीनंतर पहिल्यांदा भारतीय सैन्याची जी काही सूत्रे आहेत ती भारतीय व्यक्तीकडे सोपवण्यात आली होती. या दिवशी बघा भारतीय जवानांचे कर्तृत्व, देशसेवा आणि अद्वितीय योगदान, बलिदान यांना सलाम केला जातो. यामध्ये लक्षात ठेवा, पहिले commander in chief field marshal K M Cariappa होते. बघा भारतीय लष्कर हे जगामधील चौथ्या क्रमांकाचे बलवान सैन्य मानले जातं. भारतीय लष्कराचा स्थापना दिवस पंधरा ऑगस्ट इसवी सन एकोणीसशे सत्तेचाळीस. ब्रीदवाक्य काय बघा, सेवा परमो धर्म. मुख्यालय काय बघा, नवी दिल्ली या ठिकाणी. प्रमुख आहेत बघा उपेंद्र द्विवेदी, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे बघा, दोन हजार चोवीस सालच्या आकडेवारीनुसार जगामध्ये सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषेमध्ये पहिलं स्थान हे कोणत्या भाषेचं आहे? इंग्रजी या भाषेचं आहे. दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार भारतामधील सर्वाधिक गर्दीचं शहर कोणतं आहे? तर कोलकाता हे शहर बघा, सर्वाधिक गर्दीचं शहर. वाहतूक निर्देशांक अहवालानुसार कोंडीच्या बाबतीत भारतामधील कोणतं शहर हे तिसऱ्या स्थानावर आहे? तर पुणे. लक्षात ठेवायचं ज्या ठिकाणी भरपूर ट्रॅफिक आहे. भारतीय प्रवासी सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणाला प्रदान करण्यात आला? तर आत्ताच पाहिलं आपण, सय्यद अनवर खुर्शीद यांना प्रदान करण्यात आला. जन आरोग्य योजनेमध्ये सामील होणारे देशामधील चौतीसवे राज्य कोणतं बनलं आहे? तर ओडिसा हे राज्य बनलेलं आहे. हिमाचल प्रदेश लोक प्रशासन संस्था एच I P एचे नाव बदलून कोणाचं नाव देण्यात आलं आहे? तर डॉक्टर मनमोहन सिंग यांचं नाव देण्यात आलं आहे. अलीकडे बघा, मध्य प्रदेश सरकारने राज्यामधील तरुणांना लष्कर, पोलीस आणि पॅरामिलिटरी प्रशिक्षण देण्यासाठी कोणती योजना चालू केली आहे? तर पार्थ योजना ही चालू केली आहे. यंदाच्या रस्ता सुरक्षा सप्ताहाची थीम काय आहे? तर रस्ता सुरक्षा नायक व्हा. काय? रस्ता सुरक्षा नायक व्हा. संयुक्त राष्ट्राच्या रिपोर्टनुसार दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा विकास दर हा किती असणार आहे? तर सहा पॉईंट सहा टक्के इतका असणार आहे. राष्ट्रीय भूगोल दिवस कधी साजरा केला जातो? तर चौदा जानेवारीला राष्ट्रीय भूगोल दिवस असतो. आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेने नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार कोणता देश हा जास्त नोकरदारांच्या वाटा आणि कमी पगार असणारा देश आहे? तर भारत आहे बघा, सगळ्यात कमी पगार असणारा देश भारत आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ याच्या कोषाध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर प्रभतेज सिंह यांची निवड करण्यात आली आहे. लेबनान देशाचे नवे राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? जोसेफ आऊन यांची निवड करण्यात आली आहे. यावर्षी भारतीय हवामान विभागाचा कितवा वर्धापन दिवस आहे? तर लक्षात ठेवायचे एकशे पन्नासवा, शतकोत्तर सुवर्ण महोत्सव याला म्हटलं जातं. भारतीय हवामान विभाग I M I am डीची स्थापना कधी झाली? तर अठराशे पंच्याहत्तरमध्ये याची स्थापना झाली. कोणत्या वर्षापर्यंत भारताचे स्वतःचं अंतराळ स्थानक विकसित करण्याचं उद्दिष्ट आहे? दोन हजार पस्तीसला. देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प कधी सादर होणार आहे? एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला बघा हा या ठिकाणी सादर होणार आहे. डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे कितवे अध्यक्ष म्हणून शपथ घेणार आहेत? त्या ठिकाणी बघा सत्तेचाळीसवे, लक्षात ठेवायचं सत्तेचाळीसवे. भारताची स्पेस डॉकिंग यशस्वी झाल्यानंतर डॉकिंग करणारा भारत हा कितवा देश ठरणार आहे? तर भारत आपला चौथा देश ठरणार आहे. कितवा? चौथा. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या म्हणजेच बी सी सी आयच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर देवजीत सैकिया. लक्षात ठेवायचं आपल्याला देवजीत सैकिया यांची.
पुढचा प्रश्न काय बघा, अंडर एकोणीस वयोगटामध्ये त्रिशतक ठोकणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? तर आयरा जाधव ही ठरली आहे. तिसरे विश्व मराठी संमेलन एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या कालावधीमध्ये कोठे होणार आहे? तर पुण्यामध्ये होणार आहे. जम्मू काश्मीरमधील जम्मू काश्मीरमधील झेड मोड बोगद्याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते होते? तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होत आहे. जगामधील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन कोणत्या देशाने विकसित केली? ही भारताने विकसित केलेली आहे. जंगलामध्ये लागलेल्या वणव्यामुळे चर्चेत असलेल्या लॉस एंजल्स हे शहर अमेरिकेच्या कोणत्या राज्यामध्ये? तर कॅलिफोर्निया. लक्षात ठेवायचं आहे, कॅलिफोर्निया राज्यामध्ये हे शहर आहे. यंदाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून येणार असणारे इंडोनेशियाचे राष्ट्रपती कोण आहेत? तर पबो प्रबोओ सुबियांतो आहेत. बघा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. राजमाता जिजाऊ यांची जयंती कधी साजरी केली जाते? तर बारा जानेवारीला ही साजरी केली जाते. स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर हा सुद्धा बारा जानेवारीला साजरा केला जातो. यालाच राष्ट्रीय युवा दिवस म्हणून सुद्धा ओळखलं जातं. संयुक्त महासभेने कोणतं वर्ष क्वांटम विज्ञान आणि तंत्रज्ञान वर्ष म्हणून घोषित केलं आहे? तर दोन हजार पंचवीस. लक्षात ठेवा, दोन हजार पंचवीस.